डेमोक्रेसी में और संवैधानिक पद नहीं है, फिर भी आप दो दो डेप्यूटी सीएम बनाते हो और एक अपोजिशन लीडर बनाते नहीं. ये आप लोकशाही, जिसको डेमोक्रेसी बोलते हैं, उसका आप यहाँ गला घोट रहे हैं, हमने बता दिया.
या निवडणुकीमध्ये 20
जब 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 रूलिंग पार्टी हारने का मौका आता है, तब तब इलेक्शन होने के बाद में वो जो बॉक्स होते हैं, बैलेट बॉक्स, मतदान पेटी होती है, उसको ईवीएम मशीन होते हैं, उसको रखा जाता है पेंडिंग. डर यही है, पेंडिंग रखने के बाद जहां जहां रूलिंग पार्टी को हारने का चांस लगता है, वहां कोई गड़बड़ी होने का चांस है.
देशाच्या कृषी मंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकारकडनं जे आता अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याबाबतीत प्रस्तावच केंद्राकडे पाठवलेला नाही,
केंद्रीय अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना जी मिळणारी मदत आहे ती मागितलीच नाही किंवा तसा प्रस्ताव हा दिला नाही.
प्रस्ताव आलेला नाही.
मी सांगितलं ना की महाराष्ट्राच्या जनतेनं आता विचार करण्याची गरज आहे की सत्ताधारी पक्षाला किती मॅन्डेट द्यायचा, किती त्यांचे आमदार निवडून द्यायचे. विरोधी पक्ष दुबळा होणं, विरोधी पक्ष संख्येनं कमी असणं, विरोधी पक्ष कमकुवत असणं म्हणजे लोकशाही दुबळी होते. लोकशाही ही दुबळी होते, विकलांग होते आणि ती विकलांग करण्याचं काम लोकांनी अधिकाधिक या सत्ताधारी तीन पक्षाचे आमदार निवडून आज केलेलं आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्ष हा इतक्या मस्तीमध्ये आहे, एवढं नुकसान होऊन सुद्धा जर केंद्र सरकारच म्हणत असेल की आमच्याकडे प्रस्ताव पाठवला नाही, तर हे सरकार शेतकऱ्यांचं मारक आहे, शेतकऱ्यांच्या विरोधक आहे आणि सरकार खूप मोठ्या मस्तीमध्ये आहे.
उद्धव ठाकरे कोरेगाव भीमा आयोगासमोर हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जाहीर करा, जारी करा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी.
मला माहित नाही, या संदर्भामध्ये मला काहीच माहित नाही.
या निवडणुकीमध्ये 20 नेत्यांवरती आचारसंहितेचा भंगा
असं आहे की मुळामध्ये ते घाबरतात कारण त्यांची पापच एवढी आहेत. ते घाबरतात, त्यांच्या चुकाच एवढ्या आहेत. ते घाबरतात, त्यांनी नियमबाह्य कामच एवढी केलेली आहेत. ते घाबरतात, त्यांनी लोकांच्या मतांची चोरी करून, लोकांना खोटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आलेले आहेत. त्यांना माहित आहे की विरोधी पक्ष जरी संख्येनं कमी असला तरी सुद्धा अधिकृतपणे जर विरोधी पक्ष नेता निवडला गेला तर आपल्याला बाप दाखवण्याचं श्राद्ध घालावं लागेल आणि म्हणून ज्यांच्याकडे बापही नाही आणि श्राद्ध घालण्याची हिंमत नाही, म्हणून ते विरोधी पक्ष नेता निवडत नाही.
या निवडणुकीमध्ये 20 नेत्यांनी आचारसंहितेचा भंग केल्याचं म्हणणं आणि ठपका हा निवडणूक आयोगाकडून ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची जी विधानं आहेत ही कुठेतरी मतदारांना.